हर्षदाकडे एवढ्या साड्या आहेत तरी तिथं लक्ष तिचा त्या ब्लाऊज आणि साड्यांकडं. हा, ज्या घरात साड्या आहेत नवीन नवीन त्या तरी घाल आधी. हा बोल आता, काय उत्तर. तर आता जेवायला बसलोय आणि जेवणामध्ये आहे बिर्याणी. तर आता तुम्हाला टेस्ट करून दाखवतो मस्तपैकी. का एवढा ऊन आहे तरी ही खाऊसाठी एवढी एवढ्या उन्हाची आली आहे बघा. हा मग रोडवरती नको, तू काय करतोस दाखवायला नको. ऊन लागते तरी खाऊसाठी आली. मस्ती करायची नाही काय, मामा बरोबर मस्ती करायची नाही अशी बोललीस ना?
एवढं मस्ती करायची ना, अशा अंगावर बिंगावर चढायचं नाही.
हा निसा खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे का निसा?
अंगावर
हा रडत का होतीस सांग लवकर, का रडत होतीस? मग
खरं सांग, का रडत होतीस? खाऊसाठी रडत होती ना?
संध्याकाळ झाली आणि आलोय आता बाहेर जरा फिरायला. संध्याकाळचा क्लायमेट वेगळाच वाटतो ना इथला, है ना?
तिथे बस तिकडे त्या तिथे मस्त हवा आहे ना.
ये बाई कुठं चालली? खाली आली. हर्षदाकडे एवढ्या साड्या आहेत तरी तिथं लक्ष तिचा त्या ब्लाऊज आणि साड्यांकडं. हा ज्या घरात साड्या आहेत नवीन नवीन त्या तरी घाल आधी. हा बोल आता, काय उत्तर. हसते. तर बिल्डिंगच्या बाहेर येऊन असंच निवांत बसले, जरा आराम करतोय. आणि ताई गेले पार्थीला खायला आणायला. बाहेरचा लोकेशन. आली काय खाऊ घेऊन आलीस? हा नुसता खाऊ खाऊ खाऊसाठी नुसती रडत राहते. इकडे ये, इकडे ये, आता नाही तोंड दाखवणार. मस्ती करायची नाही काय, मामा बरोबर मस्ती करायची नाही अशी बोललीस ना?
नाही, एवढं मस्ती करायची ना, अशा अंगावर बिंगावर चढायचं नाही.
हा निसा खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे का निसा?
अंगावर बिंगावर चढायचं नाही.
हा रडत का होतीस सांग लवकर, का रडत होतीस? मग
खरं सांग, का रडत होतीस? खाऊसाठी रडत होती ना?
हा
खाऊसाठी रडत होती? हा मग
काढणार मग लोकांना समजायला नको तू रडते खाऊसाठी.
झालं. एवढा अख्खा दिवस खात राहते तरी खाऊ.
किती खाते तरी निसती. तर आता जेवायला बसलोय आणि जेवणामध्ये आहे बिर्याणी. तर आता तुम्हाला टेस्ट करून दाखवतो मस्तपैकी.
एक नंबर. काय करते का? का एवढा ऊन आहे तरी ही खाऊसाठी एवढी एवढ्या उन्हाची आली आहे बघा.
इकडे पण व्हिडिओ बनव. मम्मीला सांग, इकडे पण रोडवरती व्हिडिओ बनव.
मग रोडवरती नको, तू काय करतोस दाखवायला नको. ऊन लागते तरी खाऊसाठी आली. हा सोनू बोल बोल लवकर बोल, बोल लवकर बोल.
आपल्या घरी माहिती कुठलं आहे?
कोणता आहे?
तो.
हा.